बायबलमधील आजचं वचन लूक याचा 6वा अध्याय 46 ते 49 वचन. ऐकणे आणि करणे. तुम्ही मला प्रभू प्रभू म्हणता, पण मी जे सांगतो ते का करीत नाही? जो कोणी माझ्याकडे येतो व माझी वचने ऐकून त्याप्रमाणे करीतो तो कोणासारखा आहे हे मी तुम्हास दाखवितो. तो कोणा एका घर बांधणाऱ्या माणसासारखा आहे. त्याने खोल खणून खडकावर पाया घातला. मग पूर आला तेव्हा त्याचा लोंढा त्या घरावर आदळला, तरी त्यामुळे ते हलले नाही, कारण ते मजबूत बांधले होते. परंतु जो कोणी ऐकतो पण त्याप्रमाणे करत नाही, तर तो पाया न घालता जमिनीवर घर बांधणाऱ्या माणसासारखा आहे. त्या घरावर लोंढा आदळला तेव्हा ते लगेच पडले आणि त्या घराचा सत्यानाश झाला. या वचनाचं विश्लेषण. येशू इथे त्या लोकांना इशारा देत आहे जे त्याला प्रभू मानतात पण त्याच्या शिकवण्यांचं पालन करत नाही. इथे एक मोठा विरोधाभास दाखवला आहे. शब्द आणि कृतीत एकता असायला हवी. येशूचे संदेश जीवनात समाविष्ट करणे महत्त्वाचे आहे. इथे येशू त्या व्यक्तीचं वर्णन करत आहे ज्याने त्याच्या शिकवण्या ऐकल्या आणि त्यावर विश्वास ठेवून त्यानुसार वागले. ते या व्यक्तीला तो एक उदाहरण देणार आहे. आणि 48 वचनाचं येशू इथे एका चांगल्या आधारावर बांधलेल्या घराचे उदाहरण देत आहे. जो व्यक्ती त्याच्या शिकवण्या मानतो आणि त्यानुसार जीवन जगतो तो एक स्थिर आणि सुरक्षित जीवन निर्माण करतो. त्या व्यक्तीच्या जीवनात संकट आले तरी तो टिकून राहतो. आणि 49 वचनावरती इथे येशू त्या व्यक्तीचे वर्णन करत आहे ज्याने त्याच्या शिकवणींना ऐकले तरी त्यावर विश्वास ठेवून जीवनात ते लागू केले नाही. या व्यक्तीच्या जीवनात एक असुरक्षितता आहे. जेव्हा संकट येते तेव्हा त्याचे जीवन कोलमडून पडते. आता आपण ह्या वचनावर थोडक्यात काही पॉईंट बघणार आहे. पहिला पॉईंट, आध्यात्मिक स्थिरता. येशूच्या शिकवणीनुसार वागणे हे आध्यात्मिक स्थिरतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जे लोक त्याच्या शिकवणींवर विश्वास ठेवून त्यावर जीवन जगतात त्यांचे जीवन असंयम आणि संकटाच्या वेळी स्थिर राहते. येशू इथे जीवनाच्या बळकट पायावर ठराविक आधार देत आहे. दुसरा पॉईंट, कृती आणि शब्द यांच्यातील संबंध.
येशूचं हे वचन आपल्याला सांगतं की प्रभू प्रभू म्हणणे हे कधीच पुरेसं नाही. आपले शब्द आणि कृतीत साम्य असायला हवे. जर आपण केवळ बोलत राहिलो आणि कृतीत काही बदल केले नाहीत तर आपल्याला आध्यात्मिक जीवनात असुरक्षितता येऊ शकते. तिसरा पॉईंट, पाऊस, वारा आणि धबधबा. पाऊस, वारा आणि धबधबा जीवनातील संकटांचं प्रतीक आहे. जे लोक येशूच्या शिकवण्यांचं पालन करतात ते संकटांचा सामना करायला सक्षम होतात आणि त्यांचा विश्वास टिकून राहतो. चौथा पॉईंट, आधार आणि विश्वास. जेव्हा आपल्याला एक मजबूत आध्यात्मिक आधार मिळतो तेव्हा संकटांचा सामना करण्याची क्षमता अधिक प्रगल्भ होऊ शकते. येशूच्या शिकवणीनुसार जीवन जगणे म्हणजे त्या मजबूत आधारावर आपले जीवन आधारित करणे होय. आता आपण ह्या संपूर्ण वचनाचा निष्कर्ष बघणार आहे. या वचनामध्ये येशू आपल्याला सांगतात की केवळ त्याच्या शिकवण्या ऐकणे पुरेसे नाही, त्या शिकवण्यांचा आपल्या जीवनात प्रभावीपणे लागू करणे हे महत्त्वाचे आहे. एक मजबूत आध्यात्मिक जीवन म्हणजे संकटांच्या वेळी देखील टिकून राहणे आणि जशाच्या आधारावर आपण आपल्या जीवनाचे बांधकाम करतो तसाच त्याचा परिणाम होईल. हे वचन आजच्या जीवनातही अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्याला दाखवतात की स्थिरतेसाठी केवळ विश्वास किंवा साधे शब्द पुरेसे नाहीत. स्थिरतेसाठी योग्य कृती महत्त्वाची आहे. आमेन. Praise Lord. आजचं वचन तुमच्या सर्वांसाठी आशीर्वादित करो. आमेन.